ये राहुल गांधी की जिलेबी का झालं काय? या राहुल गांधीच्या जिलेबीचं झालं काय? हरियाणा तो झांकी है, हरियाणा तो झांकी है.
हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला दैदिप्यमान यश मिळाले. त्यामुळे आज रोजी हिंगोली शहर भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वतीनं गांधी चौक येथे फटाक्यांची आतिषबाजी करून जिलेबीचं वाटप करून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी भाजपचे माजी आमदार वीरेंद्रजी शाहू, भाजपचे युवा नेते शिवाजी मुटकुळे, शहराध्यक्ष कैलासचंद्र काबरा, युवाचे जिल्हाध्यक्ष पप्पू चव्हाण, हमीद भाई प्यारेवाले, प्रशांत सोनी गोल्डी, संजय डोके, श्याम खंडेलवाल, आशिष शर्मा, आशिष जयस्वाल, बाबा घुगे, बिपिन नीलावार, गोपाल साहू, बाळू पुरोहित, राजू थोरात, श्रीरंग राठोड, रजनीश पुरोहित, ऋषी शहाणे, संजय कोकडवार, मनोज शर्मा यांच्यासह अनेक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.